बघितलं, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या या नागपूरच्या कार्यालयामध्ये लावणी डान्स चालू होता. एक महिला नाचत होती आणि सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी बघू बसून ते बघत होते. बघत बघत ते टाळ्या वाजवत होते, शिट्या वाजवत होते आणि वन्स मोर वन्स मोर असे घोषणा पण देत होते. समजायचं काय, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नक्की चाललंय का? आपला देशाचा हा एक पक्ष आहे आणि या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार हे आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री यांच्या कार्यालयामध्ये असला डान्स चालू आहे. म्हणजे आज जे महाराष्ट्रामध्ये लावणीच्या नावाने जो अश्लील डान्स सुरू आहे, अश्लील कार्यक्रम चालू असतात, गौतमी पाटील असो, राधा पाटील असो आणि अस अनेक जे कार्यक्रमामध्ये, जत्रेमध्ये किंवा देवाचं कोणतं धार्मिक स्थान असो, दहीहंडी असो, होळी असो, रंगपंचमी असो, अशा सर्व धार्मिक कार्यक्रमामध्ये पण लावणी असते आणि हे असं शोभत नाही आपल्या महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री अजितदादा यांना आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना. निषेध करते मी असल्या या गलिच्छ कारभाराचा. आपला देश कुठे चाललाय? आपल्या देशातील युवा पिढी, महिला कुठे चालल्या आहेत? हे असल्या कार्यक्रमा बघत खूप वाईट आहे, खूप वाईट आहे.